तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा स्वामी संदेश नक्कीच ऐकावा. तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवर, आम्ही चालतो फक्त स्वामींनी दाखवलेल्या वाटेवर. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर पूर्ण संदेश ऐका. कमेंट्समध्ये स्वामी आई माझा तुमच्यावर विश्वास आहे लिहायला मात्र विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. असा चेहरा पाडून बसू नकोस. आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद याच्याने भरून जाणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. नवीन नोकरीच्या संधी तुला मिळतील. नवीन पैशाचे मार्ग निर्माण होतील व तुझी आर्थिक परिस्थिती सुधारेल. माझ्या शब्दांवर विश्वास ठेव. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नको. माझ्या बाळा, जीवनात चांगले कर्म करत चल. चुकलेल्यांना मार्ग दाखव, अनाथांचा हात धर, भुकेल्यांना खाऊ घाल. मग बघ, मी तुला काही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे. मग बघ तुझे जीवन कसे सोपे आणि सुंदर होईल ते. तू कसलीही चिंता करू नको. प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी समर्थ आहेत असे म्हणत जा आणि स्वतःला सांगत जा आणि सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तू चिंतामुक्त हो. चिंता म्हणजेच आयुष्याची चिता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे रे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य हे कोडं आहे, एक परमात्म्याची माया आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामागे आसक्त होऊ नकोस. माझ्या बाळा, एक गोष्ट नीट समजून घे. अडचणी आपल्या आयुष्यात नव्हे, आपल्या मनात असतात.
तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणींना किती कवटाळून बसायचं हे तुझं तूच ठरव. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तींसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं की सकाळी मंदिरात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे. आपल्या जीवनात कायम राहून स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपला मार खाऊन आपल्यालाच बिलगतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कुणी फोटो काढायला पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख हे पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व गोरं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी जी असते ती काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसलीही करता येतात, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ कुणीही राहते, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, पण सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालवता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत कुणी कायम हसेल, पण ती उणीव भरता आली पाहिजे.
हसेल आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाहीत, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास तुमचे संकट एवढे कमी करतील की ते संकट तुला फुलासारखे जाणवतील. त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या ओठांवरती असेल. तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचा सार समजून गेलेला आहेस. वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जेथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे तुमचा वेळ वाया घालवू नका. अरे, रुद्राक्ष असो किंवा माणूस, एक मुखी मिळणं खूप कठीण आहे. तुम्ही सहमत असाल तर हो म्हणा. तुमची सहमती दर्शवा. आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपलं समजत आहात ते सोडून जातील, पण मी माझ्या बालकांची साथ कधीच सोडत नाही. हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल. पण जेव्हा पटेल त्याआधी स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यामध्ये, संसारामध्ये गुंतून राहू नकोस, कारण तू तुझ्या डोळ्यांनी पाहतो आहेस ते मुळात अस्तित्वात नाहीच. विश्वास ठेव, हे दिवस सरतील तुझे. विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. देव आहे की नाही हे शोधत बसण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा. देव कधीच कुणाचे वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की जो दुसऱ्याचे वाईट करतो त्या वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव कधी सोडत नाही. ज्यांनी तुला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील.
स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्कीच येतील. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या गोष्टी मिळतील. ओळख तो आवाज, ओळख ती खूण, आपल्या भक्तांसाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही, तो त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळुवार येईल आणि कानात सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहील. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.